राहता तालुक्यात गेल्या एकवीस वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. I F B कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स, राहता. मोबाईल नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याहत्तर बावीस बावीस, एक्क्याण्णव बेचाळीस दोनशे चाळीस दोनशे चाळीस. नामदार राधाकृष्ण विखे पाटील व डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या आदेशानं राहता कृषी उत्पन्न बाजार समितीत स्वतंत्र टोमॅटो मार्केट सुरू झालं आहे. माजी जिल्हा परिषद अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील यांच्या शुभहस्ते राहता कृषी उत्पन्न बाजार समितीतील महालक्ष्मी व्हेजिटेबल कंपनीचे उद्घाटन करत स्वतंत्र टोमॅटो मार्केट सुरू करण्यात आलं आहे. राहता तालुक्यात टोमॅटोच्या लागवडी मोठ्या प्रमाणात झाल्यानं नागरिकांच्या मागणीनुसार नामदार विखे पाटलांनी कृषी उत्पन्न बाजार समितीला स्वतंत्र टोमॅटो निलाव सुरू करण्याचे आदेश दिले. आज राहता कृषी उत्पन्न बाजार समितीत सहाशे पंधरा टोमॅटो कॅरेटची आवक झाली आहे. यामध्ये दीडशे ते अडीचशे रुपयांपर्यंत वीस किलोचे प्रति कॅरेटला भाव देण्यात आला. राहता परिसरातील शेतकऱ्यांनी आपला टोमॅटो विक्रीसाठी राहता कृषी उत्पन्न बाजार समितीत आणण्याचं आवाहन कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती ज्ञानेश्वर गोंदकर व उपसभापती अण्णासाहेब कडू संचालक मंडळांनी केलं. यावेळी सौ शालिनीताई विखे पाटील म्हणाल्या, राज्यात अव्वल कृषी उत्पन्न बाजार समिती करण्याच्या दृष्टीनं आपण काम केलं पाहिजे. येथील संचालक मंडळ अतिशय चांगलं काम करत आहे. राहता परिसरातील शेतकऱ्यांना या बाजार समितीचा मोठा फायदा होतोय. बाजार समितीचे वार्षिक उलाढाल सहाशे कोटी रुपये असून आपली कृषी उत्पन्न बाजार समिती चांगलं काम करते. शेतकरी व व्यापारी प्रदीप आरणे, प्रमोद आरणे, प्रवीण आरणे, प्रशांत आरणे यांच्या वतीनं सौ शालिनीताई विखे पाटील यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी सभापती ज्ञानेश्वर गोंदकर, संचालक राहुल धावणे, दिलीपराव गाडेकर, सचिन कानकाटे, बाबासाहेब कांदळकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव सुभाष मोटे इत्यादी शेतकरी व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आपल्या ह्या पितृपक्षामध्ये राहता कृषी उत्पन्न बाजार समितीचे मार्केट कमिटीमध्ये लिलाव आपण सुरू केलेला आहे. याच्या संदर्भात आज नुकतंच आपण लिलावाची मार्केट आज सुरू केलेलं आहे. आज पहिल्याच दिवशी हजार एक कॅरेट आपल्या इथे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आलेले आहेत आणि आपल्या एका कॅरेटला जवळजवळ दोनशे ते अडीचशे रुपये, शंभर ते अडीचशे रुपये भाव हा मिळालेला आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीचा जर आपण विचार केला तर निश्चितच राहतामध्ये आज एक नंबरचा कृषी उत्पन्न बाजार समिती आपल्या Maharashtra मध्ये निश्चितच नावलौकिक करेल. कारण सर्वसामान्य शेतकरी हे सर्व जे काही त्यांचा माल आहे तो माल घेऊन आपल्याकडं ह्या राहत्यामध्ये येत असतात आणि चांगल्या पद्धतीने भाजीपाला असेल, जन जनावरांचा बाजार असेल, सर्व जे काही शेतकरी ते उत्पन्न काढतात ते आपल्या मार्केट कमिटीमध्ये इथं विकलं जातं आणि हे विकत असताना कोणतीही गैरसोय आपल्या ह्या शेतकऱ्यांची होत नाही.
त्यांची जेवणाची, पाण्याची सर्व गोष्टींची सोय या मार्केट कमिटीमध्ये केलेली आहे. आणि चांगल्या पद्धतीने कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मंडळ आहे, चांगल्या पद्धतीने सहकार्य असल्यामुळे आज जो काही व्यवहार होत असतो हा पारदर्शक व्यवहार होत असतो. आणि हा पारदर्शक व्यवहार असल्यामुळे निश्चितच शेतकऱ्यांच्या काही अडीअडचणी जरी आल्या तर निश्चितच त्यांना त्याच्यातून मार्ग कसा काढायचा या दृष्टीने प्रयत्न करत असतो. आज संपूर्ण Maharashtra मध्ये जालना असेल, परभणी असेल, सोलापूर असेल, इकडचे डाळिंब असेल, बाकीचे जे ज्या ठिकाणी जे जास्त पिकतं ते प्रत्येकाची ओढ आज आपल्या ह्या राश राहता कृषी उत्पन्न बाजार कमिटीमध्ये सुरू झालेली आहे. त्याच पद्धतीने लोणीला सुद्धा त्यांनी भाजीपाल्याचं मार्केट सुरू केलेलं आहे. कोल्हारला चांगल्या पद्धतीने ते मार्केट सुरू आहे. ते मार्केट सुरू होत असताना माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील, सुजय असेल, त्यांचे सर्व सहकारी असतील, हेतू हाच असतो की आपल्या शेतकऱ्याच्या पदरात फुल न फुलाची पाकळी म्हणून जास्तीत जास्त फायदा आपल्या ह्या शेतकऱ्यांना कसा होईल. आणि शेवटी भाजीपाला म्हटलं तर नाशवंत असतो, परंतु शिर्डीसारखं तीर्थक्षेत्र आपल्या या भागामध्ये असल्यामुळे अनेक भाविक दर्शनाला येत असतात, मोठे मोठे हॉटेल्स आपल्या या भागामध्ये चालतात, त्याच्यामुळे निश्चितच सर्व मार्केट कमिटीमध्ये याचाही फायदा होत असतो. आणि शेतीला जोडधंदा म्हणून आपण दुग्ध व्यवसाय करतो. दुग्ध व्यवसाय करत असताना हे जनावरांची उलाढालसुद्धा चांगल्या पद्धतीने होते. आज जवळजवळ सहाशे कोटीची उलाढाल आपली दर म्हणजे दरवर्षाला इथं होत असते आणि दिवसेंदिवस निश्चितच याच्यामध्ये वाढ होईल अशा पद्धतीने आपले हे सर्व संचालक मंडळ काम करत आहे. मी मनापासून त्यांचे सर्व सहकारी आपल्या शिर्डी मतदारसंघामध्ये जे काही प्रामाणिकपणे अत्यंत संचालक बोर्ड काम करत आहे, निश्चितच याच्यामध्ये वाढ केल्याशिवाय राहणार नाही आणि आपल्या सर्वांच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देते.
कामगार भरणे आहे. साई पालखी निवारा इथं गार्डन विभाग, गोशाळा इथं कामगार भरणे आहे. ठिकाण साई पालखी निवारा, निमगाव निघोज. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास बासष्ट शून्य आठ शेहेचाळीस.